नमस्कार, मी आज नमकीनची रेसिपी बनवते. लहान मुलं असो चाहे मोठे असो, अधूनमधून काय ना काय ते खायला आवडतं सर्वांनाच. आणि चहाबरोबर स्नॅक्स लागतं, मुलांना खेळून आल्यानंतर भूक लागते, तेव्हा घरात काहीतरी असं बनवून ठेवलं असलं की पटकन आपण मुलांना देऊ शकतो. आणि अशा प्रकारे जर तुम्ही बनवलात तर हे दोन तीन महिने बिलकुल खराब पण होत नाही. आणि ह्या चिवड्यासाठी लागणारा जो ड्राय मसाला आहे तोही मी घरीच बनवणार आहे आणि हे तितकंच हेल्दी आहे, कारण ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्सचा वापर केला आहे. तेव्हा व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग फटाफट सुरू करूया. ह्याच्यासाठी सगळ्यात पहिला मी इथं पोहे घेतले. हे जाडेवाले पोहे आहेत, कांदे पोहेवाले पोहे आहेत. मी चार ते पाच कप पोहे घेतले. तुम्ही आप तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि ह्याला असं चाळून घ्यायचं आणि सोबत सोबत ह्याला साफ करून मी घ्यायचं, काय ना काहीतरी काटक्या वगैरे असतात. तेव्हा हे पूर्णपणे मी चाळून साफ करून घेतलंय आणि साईडला ठेवलेत. आता आपण याचा मसाला बनवूया. त्याच्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतले आणि ह्याच्यामध्ये एक मोठा चमच धने घेतलेत. त्यासोबत सोबत एक मोठा चमच बडीशेप घेतली, अर्धा चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हिंग पावडर आणि अर्ध्यातला अर्धा चमचा हळद. मी इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली एक मोठा चमच. याच्यामध्ये तिखट पण लाल मिर्च पावडर आहे. आता हे सगळं चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचं, पावडर चांगली बनवून घ्यायची. तुम्ही बघू शकता चांगली पावडर बनवून घेतली. आता ह्याला थोडं साईडला ठेवूया. आणि मी गॅसवर तेल ठेवले, तेल चांगलं गरम झालं आहे. तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि अशा प्रकारे याच्यामध्ये ही जाळी ठेवायची. आणि आता इथं मी एक कप शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे ह्याच्यात घालून चांगलं तळून घ्यायचं. आणि त्यासोबत मी फुटाण्याची डाळ घेतली अर्धा कप, ती पण चांगली अशी तळून घ्यायची आणि ह्याला पण साईडला काढायचं. फुटाण्याच्या डाळीला जास्त तळायला लागत नाही, ती भाजलेली असते त्याच्यामुळे लगेच तळली जाते. आणि त्यासोबत सोबत अर्धा कप बदाम घेतलेत असे लांबडे कापून, तेही तळून घ्यायचे. आणि त्यासोबत सोबत अर्धा कप काजू घेतलेत, काजू पण चांगले तळून घ्यायचे. काजू ऑलरेडी भाजलेले असतात म्हणून त्याला तळायला जास्त वेळ नाही लागत, ते पटकन तळले जातात. आणि त्यासोबत अर्धा कप किशमिश घेतलेत, त्याला पण जरासं तळून घ्यायचं असं फुगेपर्यंत. आणि त्यासोबत सोबत वाळलं खोबरं घेतले, पातळ असे स्लाइस कापून घेतलेत, ह्याला पण चांगला कलर चेंज होईसारखा तळून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता. हे पण साईडला काढायचं. आता मी इथं कढीपत्ता घेतला आहे, जवळजवळ पंचवीस तीस पानं आहेत कढीपत्त्याची, ती पण ही अशी तळून घ्यायची. आणि आता शेवटी मी पोहे तळून घेते. पोहे पण अशा प्रकारे ह्या जाळीमध्ये घालून चमच्यानं हलवत हलवत चांगले असे तळून घ्यायचे. पोहे पहिला नाही तळायचे, नाही तर तेल पूर्ण काळं होतंय. पोहे मी शेवटला तळलेत. पोहे पण तळलेत आणि बाकी सगळं पण तळून झाले. सगळं मी असं तळून घेऊन परातीत काढले, तुम्ही इथं बघू शकता. आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी पोहे तळून साईडला काढून ठेवलेत. आता हे सगळं तळायचं जे होतं ते आम्ही तळून घेतले. आता परत एक फ्राय पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं. जे मी पोहे वगैरे तळलेले तेल आहे त्याच्यातलंच तेल घेतले. तेल ऑलरेडी गरम होतं म्हणून काही जास्त गरम करायची गरज नाही. आता ह्या गरम तेलामध्ये हा सगळा मसाला घालायचा आणि जरा मसाल्याला परतून घ्यायचं.
जास्त नाही परतायचं, जास्त केलं तर मग करपतो लगेच. हलकासा भाजला मसाला की गॅस बंद करायचं आणि हा आता मसाला सगळा ह्या पोह्यांमध्ये घालायचा आणि चमच्यानं असं मिक्स करायचं. सुरुवातीला गरम असतं म्हणून चमच्याने मिक्स करा आणि नंतर थोड्या वेळानं हाताने मिक्स करा. आता हे मिक्स करून झाल्यावर ह्या ड्रायफ्रुट्सवाल्या परातीत सगळं घालायचं. गरम आहे म्हणून मी अशा प्रकारे हळूहळू करते. जास्त गरम लागत असेल तर तुम्ही चम्मचनं पण करू शकता, पण शेवटी हातानं पण घासायलाच पाहिजे, तेव्हा तो मसाला चांगला सगळीकडे लागू होतो. तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे, चांगला असं मिक्स झाला आहे. हातावर असं चांगलं घासून घेतल्यामुळे मसाला सगळीकडे चांगला लागू होतो आणि टेस्ट पण खूप छान येतो. मी नेहमी हे माझ्या घरी बनवून ठेवते. आता इथं मी एक बरणी घेतली आहे, बरणीला चांगलं स्वच्छ धुवून वाळवून घेतली आहे. एअरटाईट बरणी आहे. आता ह्याच्यामध्ये हे chivada भरून ठेवायचा आणि पूर्ण थंड करून मग मी भरते. पूर्ण थंड झाल्यानंतरच भरायचं. आणि जर तुम्हाला तळल्यामुळे तेल ह्याच्यात जास्त वाटत असेल तर तुम्ही न्यूजपेपरवरती थोडा वेळ ह्याला पसरून ठेवा. न्यूजपेपर थोडं तेल सोकून घेतो आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बरणीत भरून ठेवलं तरी चालते. आणि मसाला पण किती लवकर बनतो, बाजारातून मसाला आणायची पण गरज नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मी नक्की सांगा की हा तुमचा chivada कसा बनला आणि ह्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक नक्की करा, कारण अशा विविध प्रकारच्या रेसिपींचे जे नोटिफिकेशन आहे ते तुमच्या मोबाईलवरती येऊ शकेल आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपींचा आनंद घेता येईल. तर परत भेटूया अशाच आणि नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.